नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मला आज एका विषयावरती बोलायचं आहे की जे मी व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओवरती टिप्स आलेत की एकाने म्हणतोय की तुझे केस ओरिजिनल आहेत की नकली आहेत. अरे बाबा, माझे केस ओरिजिनल आहेत. तू टकला आहेस ना म्हणून दुसऱ्याला नावं ठेवतोस का रे? हां, बघ की बाबा, केस ओरिजिनल आहेत का काय आहेत ते. अरे काय कमेंट करावं काय नाही, भानावर राहून कमेंट करत जा की भावानो जरा. हां, तुम्हाला काय मिळतं रे वाईट मिळून? सकाळ नाही, संध्याकाळ नाही, दुपार नाही, काहीच नाही. हां, काय मिळतं तुम्हाला अशा वाईट कमेंट करून ते तरी सांगा. काय मिळतं दुसऱ्याचं वाईट करून? तुमचं चांगलं होणार असं वाटतं का तुम्हाला? हां, अरे चार शब्द तुम्हाला चांगले बोलता येत नाही तर वाईट तरी बोलू नका रे. दुसऱ्यांचं वाईट केलात ना तर स्वतःचं वाईट होत असतं. तुम्ही दुसऱ्याला कुठेतरी खड्डा खाल्लात ना, त्या खड्ड्यामध्ये तुम्हीच जाणार आहे आज नाही एक नाही दिवस. आज तुमचं रक्त सळसळतं आहे म्हणून तुम्हाला वाटतंय. उद्या जेव्हा तुमचे हातपाय टेकतात ना तेव्हा तुम्हाला कळेल की आपण तेव्हा जवानीमध्ये काय केलं आहे. तुमची जवानी तुम्हाला दिवाणी करून टाकते, लक्षात ठेवा. तर भानावर राहून कमेंट करा. मी माझ्या व्हिडिओला कमेंट्स आले की मी प्रतिउत्तर देत असते प्रत्येकाला, कारण की त्या वाईट गोष्टी मला अजिबात सहन होत नाही आहेत. मी तुमचं वाईट केलं ना तर बोला मला. मी आत्तापर्यंत कुणाचं वाईट केलं नाही, वाईट चिंतलं नाही. माझं वाईट चिंतून आणि माझं वाईट करून तुम्हाला काय मिळणार आहे? मी करते काय करते, मी काय जे करते ते माझ्या सोशल मीडियावर माझ्या मुलांसाठी करते काय, आणि वाईट तर गोष्ट करत नाही ना, चांगलेच करते, वाईट तर नाही करत आहे. हां, चांगलेच करते की. हां, तुमच्या दरवाज्यात तर आणून टाकत नाही ना माझ्या मुलांना, किंवा मी येत नाही ना भीक मागायला. मग कमेंट करताना नीट करा, आणि तुम्हाला जर नसेल चांगलं बोलायचं तर वाईट तरी बोलू नका. माझ्या मतेने असं वाटतं की तुम्हाला एकाला तरी शिक्षा झाली पाहिजे वाईट कमेंटवाल्यांना. अरे काय मिळते तुम्हाला? दुसरं काय गु दिला तर खाल का? नाही ना. पिऊन येऊन कशाला दुसऱ्यांना असले घाण घाण कमेंट करता? स्वतःच्या घरी बघा की काय करतात. स्वतःच्या घरचं ताटाखालचं मांजर होता का? हां, मग दुसऱ्यांना काय पण बोलत बसता का? नीट भानावर राहून कमेंट करत जा. हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं. प्रत्येकाला प्रत्येकाचा नवरा आहे, समजलं ना? तुमच्या कोणाची गरज नाही तिला. अरे भाऊ म्हणून सपोर्ट करा, बहीण म्हणून सपोर्ट करा. हां, थांब, तुझ्याकडे बघते मी. का टेन्शन देत आहे? आमच्या घरचे काय प्रॉब्लेम आम्हाला कमी नाही आहेत, अजून तुम्ही टेन्शन देता का? असं वाटतं तुम्हाला बोलून तुमच्याजवळ चार गोष्ट शेअर करून तुम्ही आमचे प्रॉब्लेम म्हणजे मन हलकं होतं आमचं. हां, तर तुम्ही उलट जास्त प्रॉब्लेम हे करता, जास्त टेन्शनमध्ये टाकता की आम्हाला. काय मिळतं तुम्हाला या सगळ्या गोष्टी करून? तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कुठल्याही लेडीजचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. खूप घरचे प्रॉब्लेम आहेत, मुलांचं टेन्शन, घरादाराचं टेन्शन, आम्हाला खूप बरंच काय पडलेलं आहेत. का तुमचाच विषय घेत बसायचं का? हां, उठला की अशा कमेंट येतात, उठलं की मी बोलते जाऊ दे, दुर्लक्ष करायचं नाही, बोलायचं कुणाला. हां, तुम्ही तर जास्तच हे करत चाललात. आम्ही बोलू ते चालेल का तुमच्या बायकांना, तुमच्या बहिणींना, तुम्हाला काही पण बोलत चालेल का? नाही ना. तसं दुसऱ्याला चालत नसतं. तर नीट कमेंट करून, नीट हे करून विचार करा. मला जग जाहीर करायला आवडत नाही आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सोशल मीडियावर हे करायला आवडत नाही, लक्षात ठेवा. पण काही लोकांच्या अशा कमेंट येतात तर बोलावंच लागतंय. तर एवढंच माझं म्हणणं आहे की विचार करून कमेंट करा. मी 10 वेळा तुम्हाला सांगते, विचार करून कमेंट करा, भानावर राहून. तुम्हाला वाटतं आम्ही लांब आहोत, आमचं काही होत नाही, काय नाही. अरे तुम्ही देवापासून लांब राहू शकता, माणसांपासून लांब राहू शकता, पण कर्मांपासून नाही लांब राहू शकत. तुम्हाला कर्म कधीच चुकणार नाही. मग कोणी असू दे, कोणी कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं असू दे, कोणी कोणाचा मुद्दाम त्रास दिलेला असू दे, कुणालाच कर्म सोडत नाही. तू कुठल्याही कोपऱ्यात जाऊन बस रे, पहिला मध्ये जाऊन बसला तरी मध्ये येणारच आहेस. मधूनच पहिला नाव सुरुवात होईल तुझी. वरून आलास तरी वरून सुरुवात होणार, खालून गेलास तरी खालून पहिलं नावाला सुरुवात होणार. पण तुझी कर्माची फळं चुकणार नाही. जेव्हा तुझे संपतील सगळं, तेव्हा तुझे कर्माचे कर्म चालू होतील बघ, कर्माचे भोग चालू होतील. तोपर्यंत देव तुला म्हणते मजा मारून घे म्हणून. काय ज्या दिवशी कर्म पाठी लागतील ना त्या दिवशी तुमची सुटका नाही बघा. कुठंच जाऊन तुम्ही राहू शकत नाही, लपू शकत नाही त्याच्यापासून. लक्षात ठेवा, माणसापासून लपू शकता, देवापासून लपू, देव पण तुम्हाला माफ करेल, माणूस पण माफ करेल, पण कर्म तुम्हाला कधीच आयुष्यात माफ करणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा माझी. आणि कुणाचाही शाप घेऊ नका, कुणाचं तलटाट घेऊ नका, चांगले कर्म करा. आम्ही तर कुणाला आजपर्यंत लुबाडली नाही, खोटं बोलले नाही कुणाजवळ, किंवा कुणाचं 5-50 खाल्ले नाहीत. उलट आम्हीच दिलेले आहेत सगळ्यांना आणि सगळ्यांना मदत करत आले आजपर्यंत. तीच लोकं आज माझा फायदा घ्यायला लागले जास्त. तर प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सुधरा भावांनो, बरं का, सुधरा, सुधारण्याचा प्रयत्न करा. स्वतःची लाईफ आहे, स्वतः एन्जॉय करा. हे आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे तुम्हाला.